जय शिवराय. मला बोलू द्या नाही तर मी आत्महत्या करणार.
ही दृश्य आहेत मनोज जरांगे यांच्या एका सभेतील. या सभेत तरुणाला काहीतरी बोलायचंय, सांगायचंय, आपलं मत मांडायचंय, पण त्याला त्याचा मुद्दा मांडता येणार नाही यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या तरुणाला नेमकं काय बोलायचं होतं? मनोज जरांगे यांनी तरुणाला का बोलू दिलं नाही? मराठा आंदोलनात मराठ्यांनाच बोलू दिलं जात नाही का? मराठा आंदोलनाविषयी फक्त जरांगे पाटील बोलणार का? काही बोलण्याच्या आत या तरुणाला अमानवीयरित्या का उचलण्यात आलं? असा कुठला महत्त्वाचा मुद्दा होता जो बोलण्यासाठी या तरुणाला थेट स्टेजवर यावं लागलं? मनोज जरांगे यांनी या तरुणाला का नाही बोलू दिलं? आरक्षणासाठी आत्महत्या होणार असेल तर आरक्षण नको असं स्टेजवरून सांगण्यात येत होतं, पण बोलू दिलं नाही तर आत्महत्या करू असं म्हणणारा हा कोण होता?
जय शिवराय. मला बोलू द्या नाही तर मी आत्महत्या करणार. जय शिवराय. मला बोलू द्या नाही तर मी आत्महत्या करणार.
यात छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन घोषणा करणाऱ्या या तरुणाच्या जीवाची पर्वा जरांगे पाटलांना नाही का?
जय शिवराय, जय शिवराय.
बरं, या सभेत तरुण स्टेजवर आला तेव्हा त्याने छत्रपती शिवरायांची घोषणा केली, मात्र त्याला दमदाटी करण्यात आली. त्याने जरांगेचे पाय धरले तेव्हा स्टेजवरचे आजूबाजूचे लोक शांत झाले. याचा अर्थ काय? मराठ्यांचे सर्वेसर्वा फक्त मनोज जरांगे पाटील आहेत का? जरांगेंनी बोलायचं आणि इतर मराठ्यांनी फक्त ऐकायचं का? मत मांडण्याचा अधिकार इतर मराठ्यांना नाही का? हम करे सो कायदा असंच धोरण मनोज जरांगे राबवू पाहतायत का?